नायलॉन मांजा विक्री करणारे करणाऱ्याविरुद्ध मनमाड शहर पोलीस स्टेशनची धडक कारवाई. दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत सणाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात पतंग उत्सव होत असतो. त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजाची विक्री होत असते. नायलॉन मांजामुळे मानवी जीवितास तसेच पशु पक्षी यांच्या जीवितास धोका निर्माण होत असतो. माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, माननीय अपर पोलीस अधीक्षक मालेगाव व माननीय उप उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड उपविभागीय यांनी दिलेल्या सूचनानुसार मनमाड शहर पोलीस स्टेशन यांच्याकडून छापा पथक तयार करून मनमाड शहरातील एकूण दहा पतंग व दोरा विक्री करणाऱ्या दुकानांची अचानक तपासणी केली, परंतु सदर स्टोअर्समध्ये कोणत्याही प्रकारचे नायलॉन मांजा मिळून आलेला नाही. तसेच त्यांना नायलॉन मांजा विक्री करण्यास मनाई असल्याचे सांगून नायलॉन मांजा विक्री केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल याबाबत सांगितले आहे. मनमाड शहरातील सर्व सुज्ञ नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की मनमाड शहरात व परिसरात कोणत्याही स्टोअर्समध्ये नायलॉन मांजा विक्री होत असल्यास बा असल्याबाबत माहिती मिळाल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधून माहिती द्यावी. माहिती देणाऱ्या व्यक्तीचं नाव गुप्त ठेवण्यात येईल याबाबत आवाहन करण्यात येत आहे.